दुगाव गटातून इच्छुक उमेदवार वाल्मिक वानखेडे यांची जोरदार तयारी सुरू. आगामी काळात येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीसाठी चांदवड तालुक्यातील दुगाव गटातून वाल्मिक वानखेडे यांनी आपण इच्छुक आहोत आणि त्यासाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. गावागावात संपर्क दौरे, बैठका आणि जनतेशी थेट संवाद साधत वानखेडे आपला प्रचार वेगात करत आहेत. स्थानिक विकास कामांवर भर, तरुणांना रोजगार, शेतकऱ्यांच्या अडचणी, अंगणवाडी, शिक्षण, आरोग्य आणि गाव पातळीवरील सुविधा या मुद्द्यांवर त्यांनी आपला निवडणूक प्रचार केंद्रित केला आहे. त्यांच्या कार्यामुळे अनेक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांचा त्यांना मोठा पाठिंबा वाढत असल्याचं दिसून येत आहे. आगामी काही दिवसात नामांकन प्रक्रिया सुरू होत असताना वाल्मिक वानखेडे यांची उमेदवारी चांदवड तालुक्यात चर्चेचा विषय ठरत आहे.
वाल्मिक दिलीपराव वानखेडे, राहणार सुतारखेडे, तालुका चांदवड. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये दुगाव जिल्हा परिषद गट हा अनुसूचित जाती झालेला आहे, आरक्षित झालेला आहे. त्यामुळे मी तिथे इच्छुक उमेदवार आहे आणि आजपर्यंत मी गटामधील सर्वसामान्य लोकांच्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तर त्यांच्या उंबऱ्यापर्यंत सगळ्या ठिकाणी त्यांचं दुःख जाणून घेतलेलं आहे. आणि मी एक शेतकऱ्याचा मुलगा असल्याकारणानं मला शेतकऱ्यांच्या वेदना ह्या चांगल्या पद्धतीनं माहीत आहे, कारण मी खूप दुःखातून गेलेलो आहे. त्याच पद्धतीनं 10 वर्षापासून मी ग्रामपंचायतीमध्ये आहे आणि 10 वर्षापासून मी आदरणीय चांदवड विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुलदादा आहेर यांच्याबरोबर काम करत असताना कोरोना काळ असो किंवा सर्वसामान्य गोरगरीब जनतेला न्याय हक्कासाठी मागण्यांसाठी धावपळ करणे असो किंवा त्यांचा न्याय हक्क मिळवून देण्याचं काम असो, हे मी खऱ्या अर्थाने केलेलं आहे. आणि मी शेतकऱ्याचा पुत्र असल्यामुळं मला बाकीचे सगळ्या शेतकऱ्यांच्या बळीराजाच्या पोशिंद्याच्या, जगाचा पोशिंदा बळीराजा आहे, आता खूप अडचणीत आहे, त्यांच्या पण भावना मी समजतो. आणि सर्व गटामध्ये मी जेव्हा दौरा केला, पाऊस खूप झालेला होता आणि लोकांचं शेतीचं खूप नुकसान झालेलं होतं पिकाचं. त्यानिमित्ताने मी चांद्यावर बांद्यावर पोचलेलो आहे आणि त्यानिमित्तानं त्यांच्या भावना ह्या मी ओळखल्या. शासनाकडे मी वेळोवेळी पत्रव्यवहार केलेला आहे, मागणी केलेली आहे की शेतकऱ्याची दिवाळी असो, दसरा असो, हा गोड झाला पाहिजे, शेतकरी वाचला पाहिजे. या निमित्तानं माझा कायमस्वरूपी प्रयत्न राहील. आणि राहिला प्रश्न स्थानिक स्वराज्य निवडणूक संस्थेच्या निवडणुकांचा, तर त्या निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या ज्या गरजा आहे, वैयक्तिक लाभ असेल किंवा शासन दरबारी जेही कामं असतील सर्वसामान्य जनतेची, ती मला माझी करण्याचा मानस आहे. आणि तालुक्यातील ज्या शिवरस्ते असतील, पानद रस्ते असतील, मळ्याखाळ्यावर जाणारे रस्ते असतील, शैक्षणिक अंगणवाडीचा प्रश्न असेल, शिक्षणाचा प्रश्न असेल, गावातील विकासाचा प्रश्न असेल, हा प्रामुख्यानं करण्याचा, मदत करण्याची, ते गावांची जीवनमान उंचावण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. यासाठी मी भविष्यामध्ये जिल्हा परिषद दुगाव गटाचा इच्छुक उमेदवार आहे. तरी सर्वसामान्य जनतेने मला आशीर्वाद द्यावेत, हीच या निमित्ताने मी त्यांना विनंती करतो.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.